करायच्यात नक्की नक्की करायचं लावलंय पवनला.
हो, झालं झालं रे हो. पाणी पाजलं की असं दम लागतो.
पाणी प्यायला तर सकाळी उठलं उठलं पाणी पित.
पाणी पाजायला नसतं, नक्की करायचे असले का नाही या पाणी कमी पाहिजे, पाणी पाजायचंच नाही.
नाही ते पोटात.
शहरे पाय एका जागा करायचं म्हणजे त्रास होतो त्यांना.
पत्रे ठोकले होय?
हो, त्याला नाही त्यांना.
त्याला नाही ठोकले.
ते बारीक आहे नाही, नक्की वाढले त्याचे.
नक्की का आपल्या काय काय?
बारीक केले.
गाजरी नाही.
काळे आहे.
काय नाही किती.
काळाव ना चांगलं आहे, पण नक्याला असंच लागतं काळे.
तुमचं ठोकायचं वेदाजी?
झाले.
ठोकल्या का?
जायचं कुठे?
हो, म्हणलं शिरोळा जाऊन आला असतो.
उद्या सकाळी गेलं नाही.
चालेल की तुम्हाला काम आहे का?
नाही काम आता मला तर बैला टाइम झाला, आता बैल इथे वाटत येते. आपण गेलो सुरूला की एका जनावर आलो कुठं काय माणूस आलं पोर आलं.
उद्या जायचं का?
जाऊ उद्या.
चालतंय, उद्या जाऊ ह्या टायमाला मग.
त्या लोणीवाल्या संध्याकाळी फोन करतो.
आपल्या दुसऱ्याच्या वाट्यात
कपडे
त्यांनी करले.
हा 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 हा, लागलं काय?
हा
त्यांनी केले.
हो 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 हो
केले तुम्ही?
लागलं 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 त्याला.
हो. नाही लागत नाही. ते खोंडा जायचं होत काय.
आता गेलो असतो पण आता बैल घरी नेणं परत बांधत परत हे करून. जाऊ
नाही, सकाळ जाऊ मग त्याला काय.
हा?
भांडे तुम्ही बुळीत आणली होती का?
नाही नाही, त्यांनी तिकडून आणली होती, आचार्याचीच होती.
मग
समजे समजे त्यांचंच होतं बादल्या बिदल्या.
थोडं.
सोडा.
रुटे उठ चल. शिंगाला नाही ना काय करायची गरज.
नाही नाही, काय करायचं?
शिंगाड नको, बारीक आहे.
कवळं आहे अजून, त्यांना केला बी कवळं आहे.
पण आता आठ उपचार झाले बघ.
पण ते आता ते लई वाढलं होतं.
आठ उपचार झाले आता. माझं राऊंड आणायचं की सकाळच्या एक दोन एक दोन तुका
व्यसन बदल वाईट जाट टाक.
येसन पा जाड टाकवायचं, जाडीत येसन काचत नाही आता.
झाड टाकायची वडतंय पण लय.
हां, ते काळे असते का येसन? शिरवळला गेला ना तिरुपतीला काळे आणि तिला इथे वर्ष जाते.
काय?